शेतकरी संघटना सोडली आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना स्थापन केली. हे शेतकरी संघटना मूळ नाव राहतच आणि मग ही नावं बदलत राहतात, स्वाभिमानी कधी क्रांतिकारी. मुळामध्ये या संघटनामध्ये फूट पडतात का?
नाही, एक तर तुम्ही जे तुमचे परिचय करून देताना सांगितलं की मी संघटना सोडली, मी संघटना सोडली नाही, मला ऑफिशियली राजू शेट्टींनी संघटनेतून बाहेर काढलं.
ओके, म्हणूनच मी म्हटलं सोडली की सोडली त्यांनी का काढलं?
पुण्यामध्ये पत्रकार परिषद घ्यायला लावली. हां, पुण्यामध्ये त्यांच्या जवळच्या लोकांनी मा पत्रकार परिषद राजू शेट्टींनी घ्यायला लावली आणि मला संघटनेतून बाहेर काढलं, घोषणा केली त्यांनी ऑफिशियली.
बरोबर
आणि ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला काढलं ते पण लोक त्यांना सोडून गेले. तर मी स्वतः संघटना सोडली नाही, मला त्यांनी बाजूला केलं. आणि बाजूला केल्यानंतर एखाद्या राजकीय पक्षात जाणे किंवा एखाद्या शेतकऱ्यांचं मजबूत संघटन उभं करणे याच्याशिवाय माझ्यासमोर पर्याय नव्हता. माझा आत्मा शेतकरी आहे, माझा श्वास शेतकरी आहे, माझ्या रक्तारक्तात शेतकरी आहे. त्यामुळे एक शेतकऱ्यांची नवीन संघटना काढावी असा सर्वदूर महाराष्ट्रातल्या लोकांचा रेटा होता. आणि लोकांची जनभावना लक्षात घेऊन विधानसभेच्या पूर्वी आम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेची स्थापना केली. आणि या संघटनेचा हेतू मुळामध्ये असा आहे की तरुणांना एकत्रित करणं. शेतकरी संघटना आतापर्यंत अनेक झाल्या, म्हणजे आम्ही तसे स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातले विद्यार्थी आहोत. मी पण मी स्वर्गीय शरद जोशी साहेबांबरोबर महाराष्ट्रभर फिरलो. मी खूप कमी वयाचा होतो तेव्हा, कॉलेजमधून आलो होतो. मी त्यांच्या शिबिरात घडलेला विद्यार्थी आहे. त्यामुळे शरद जोशी साहेब आमचे गुरु आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जो विचार मांडला ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये, त्याच्यानंतर नवा विचार कोणत्याही शेतकरी नेत्याला देता आला नाही, नवं साहित्य लोकांना समोर देता आलं नाही, नवीन काहीच मांडणी झाली नाही. आम्ही अजूनही ऐंशीचेच भाषणं करतो, ऐंशी साली शरद जोशी जे करायचे ते. त्यामुळं कॉन्क्रीट असं काही लोकांना मिळालं नाही. आणि शहरी लोकांना कायम असं वाटत गेलं की शेतकरी संघटना ही ग्रामीण भागातली आहे, आपला काही संबंध नाही, हे कायम भांडत असतात, कायम अनुदान मागतात, कर्जमाफी मागतात, काहीतरी मागत असतात, यांना सारखंच आपला यांचा काही संबंध नाही. पण मला हे मोडून काढायचं आहे, शहरी तरुण जो आहे, शहरी वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांशी कनेक्ट करणं आणि ग्रामीण शहरी दरी किमान चळवळीच्या अनुषंगानं ती संपवणं आणि त्याचा कनेक्ट सुवर्णमध्य साधणं हे काम मी करणार आहे. काल आमची जी बैठक झाली राज्य कार्यकारिणीची, पंचवीस जिल्ह्यातले लोक त्या बैठकीला होते, शहरातले पण तरुण त्या बैठकीला आले होते, तरुणी आल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांनासुद्धा काम करायचं आहे. महाराष्ट्रातला शेतकरी सध्या अस्वस्थ आहे. आत्ता शेतकरी चळवळी क्षीण झालेल्या आहेत. एकंदरीत सगळ्या चळवळींची अवस्था सध्या स्तब्ध आहे किंवा क्षीण आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये एक ऊर्जा भरणं, शेतकऱ्याच्या तरुण पोरांना एकत्रित करणं आणि यांच्या असंतोषाला एक वाट मोकळी करून देण्याचं काम या संघटनेच्या आणि चळवळीच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. संघटना बऱ्याच आहेत, स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या अगोदर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांसाठी मोठं काम केलं. शरद जोशी साहेबांनी महाराष्ट्रात संघटना काढली, तिकडे महेंद्रसिंग टिकैतांनी काढली, त्यांचे चिरंजीव राकेश टिकैत चालू. प्रत्येक राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या वेगळ्या वेगळ्या संघटना आहेत, भरपूर संघटना आहेत. पण ज्या नेत्याचं इंटेन्शन क्लिअर आहे, जो प्रामाणिकपणे काम करतो, त्याच्यासोबत शेतकरी उभा राहतो.
बरं.
तर शंभर टक्के काळ सांगेल काय काय नाही. आम्ही पूर्वीपासून काम करतो. राजू शेट्टींचा चेहरा आम्ही घराघरात पोचवला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेला. सदाभाऊ आणि मी तर महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला आम्ही दोघांनी, आणि गावागावात राजू शेट्टींचं महत्त्व पटवून दिलं, तो संघटनेचा विचार नेला. परंतु दुर्दैवाने नंतरच्या काय घडामोडी झाल्या तुम्हाला माहीत आहे. जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका, सावध ऐका पुढल्या हाका. मला आता इतिहासात काय घडलं, रात गई बात गई विषय संपला. आता मात्र नव्या दमानं या महाराष्ट्रामध्ये शरद जोशी साहेबांनी जे शेतकरी चळवळीचं वैभव त्यावेळेला होतं ते जुनं गतवैभव या महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा प्राप्त होतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.